चला एका सुरात म्हणूया, अभिमान मराठी, स्वाभिमान मराठी, अभिजात मराठी, आमची माय मराठी. मराठी माणसाला अभिमान वाटावा असा ऐतिहासिक निर्णय केंद्रातील आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारने घेतलाय. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय अतिशय आनंददायी आणि सुखकर आहे. या ऐतिहासिक सुनिर्णयाबद्दल तमाम मराठी माणसांकडून मोदीजींच्या सरकारचं खूप खूप धन्यवाद आणि समस्त महाराष्ट्राचं मनपूर्वक अभिनंदन. आपल्या मायबोली मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा यासाठी गेली अनेक अनेक दशके विविध पातळ्यांवर लढा सुरू होता. या लढ्याला मोदीजींच्या सरकारच्या ऐतिहासिक निर्णयामुळे प्रचंड यश आलंय. विशेष म्हणजे नवरात्रीच्या मंगलमयी महापर्वाच्या पहिल्याच दिवशी हा बहुमान माय मराठीला मिळणं हा गौरवस्पद घटना आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला यासाठी अनेकांनी पाठपुरावा केला, विविध पातळ्यांवर संशोधन केलंय. मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेकांनी मोठं योगदान दिलंय. या सर्वांच्या योगदानाला पुन्हा पुन्हा वंदन. आपल्या महायुती सरकारनं यावेळी केलेला पाठपुरावा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे. मराठी भाषेच्या विकासासाठी सरकार फक्त अभिजात भाषेचा दर्जा देऊन थांबणार नाही, तर मराठीच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी आणि व्यवहारासाठी वापरातील वाढवण्यासाठी भरभरून निधी उपलब्ध करून देईल. मराठी माणसाचं आणि मोदीजींच्या सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा. मराठीचा अभिमान, मराठीचा स्वाभिमान. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.